सुकापूर रस्त्यावर मॅनहोल उघडे, स्लॅब खचला, ग्रामपंचायतीचे दुर्लक्ष. सुकापूरमध्ये तपोवन स्टॉपजवळ असलेल्या श्री हॉस्पिटल समोरील रस्त्यावर मॅनहोल उघडेच पडलेले आहेत. यावर नावापुरती लावलेली संरक्षक जाळी गंजली आहे. शिवाय लगतचा स्लॅबही जीर्ण अवस्थेत असल्याने ढासळतो आहे. या खड्ड्यात एखाद्याचा जीव गेल्यावर ग्रामपंचायत लक्ष घालणार का, असा प्रश्न उपस्थित होतो. पनवेल माथेरान रोडवर नेहमीच वर्दळ असते. अनेक शाळकरी मुले व नागरिक याच रस्त्याने वावरतात. रस्त्याच्या कडेलाच असलेल्या आठ ते दहा फुटाच्या मॅनहोलच्या आजूबाजूला गवत आहे. वास्तविक मॅनहोल उघडे असेल तर त्याच्या चारही बाजूने बॅरिकेड्स अर्थात संरक्षक कठडे लावायचे असतात. भर रस्त्यात गवतामध्ये दडलेला खड्डा सहज लक्षात येत नाही. या खड्ड्यात एखादा व्यक्ती चुकून पडली तर तिचा आवाजही बाहेर येणार नाही. लगतच गटारीचा स्लॅब जीर्ण असल्याने खचतो आहे. जवळच्या दुकानातील लोक त्यात फरशा किंवा मातीच्या गोण्या टाकून तात्पुरती वेळ निभावत आहेत. याकडे ग्रामपंचायत लक्ष घालणार का, अशी विचारणा करण्यासाठी सरपंच राजेश पाटील यांच्याशी फोनवरून संपर्क साधला असता त्यांनी प्रतिसाद दिला नाही. Bureau report, Panvel, Kokansandhya news.
Panvel, Navi Mumbai आणि रायगड जिल्ह्यातील ताज्या बातम्या आणि नवीन घडामोडी पाहण्यासाठी सबस्क्राईब करा Kokansandhya News Channel आणि दाबा बेल आयकॉन.